जर पत्रकार आहे तर पत्रकाराला पत्रकाराची माहिती असते, बँक आहे तर बँकेला माहिती असते बँकेची, डॉक्टर आहे तर डॉक्टरला डॉक्टरचं व्यवसायातील माहिती आहे. मी डॉक्टर आहे, मी डॉक्टर आहे, मला बँकेचं कामकाज कसं चालतं याच्याविषयी फारशी कल्पना नाही.
वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तुम्ही तक्रारी केल्या.
तरीसुद्धा मी यांच्या रिजनल मॅनेजरकडे गेलेलो आहे, दोन वेळा गेलेलो आहे. दुसऱ्यांदा त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं, मी, माझी पत्नी आणि मुलगा यांनी मला स्पष्टपणे कॅबिनमधनं बाहेर काढलं आणि इथे यायचं नाही या शब्द स्पष्टपणे सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे काय आहे म्हणे वरणगाव शाखा व्यवस्थापक योगेश निघोट यांच्याकडे काय करायचं ते करा. तिथेही नाही मिळाला नाही, तिथेही पत्रव्यवहार झाले, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, पण तिथून न्याय मिळाला नाही. म्हणून मी एल डी एम साहेबाकडे गेलो. एल डी एम साहेबांनी माझ्या तक्रारीचा विचार केला आणि विचार केल्यानंतर मला उत्तर दिलं, आपको जो करना है बोले कर लो, आपको कोर्ट में पैर घिसना है घिस लो, आप ऐसे ही करते रहो, मेरी बैंक से बात हो गई.
हॅलो, त्या खजाना अंमलदाराला सांगा, काही नाही तर कारवाई. नाही, मी नाही बोललो ते. नंतर खाली.
या शब्दात त्यांनी मला उत्तर दिलं. शेवटी मी आर बी आयकडे गेलो. कोर्टात जाणं साधं नाही आहे, दहा वर्ष पाच वर्ष निर्णयाला लागतात माहिती नाही, पण मी शेवटी आर बी आयकडे गेलो, ॲम्ब्युलन्सकडे गेलो. ॲम्ब्युलन्सकडे जाताना सुद्धा माझा अर्ज चुकला, त्यांनी माझा अर्ज चार पाच वेळा रिजेक्ट केला. पण शेवटी तुमच्यासारख्या लोकांकडनं माहिती मिळून मी आर बी आयकडे व्यवस्थित माझं म्हणणं मांडलं. आर बी आयने माझी दखल घेतली. आर बी आयने दखल घेतल्यानंतर अशी माहिती मिळते की बँक ऑफ बडोदाला यांनी सूचना दिलेली आहे की यांचं मॅटर काय आहे, तर यांनी काहीतरी त्यांना कल्पना दिलेली आहे आणि यांनी असं पण सांगितलेलं आहे, त्याची त्याचा मेल मला पण दिला. जसं तुम्हाला गावामध्ये चर्चा आहे की डॉक्टरांवरती एफ आय आर दाखल आहे, चौकशी सुरू आहे, तसा मेल मला सुद्धा केलेला आहे की डॉक्टरांवरती तुमच्यावरती दोघं पती पत्नीवरती एफ आय आर दाखल असून वरणगाव पोलीस स्टेशन येथे एफ आय आर दाखल असून तुमच्यावरती चौकशी सुरू आहे. तर साहजिकच आर बी आयने माझी जी कंप्लेंट आहे ती क्लोज केलेली आहे आणि क्लोज करण्याचं कारण साहजिकच हेच असेल की एका गोष्टीसाठी दोन ठिकाणी न्याय नाही मागता येत, हे आपल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे असं मला वाटतं. तर ह्या खोट्या माहितीच्या अधिक याने आर बी आयने माझी कंप्लेंट बंद केलेली आहे. पण मला अजूनसुद्धा माहिती नाही माझ्यावरती एफ आय आर दाखल आहे किंवा नाही आहे. पण बँक म्हणताय की आमच्यावरती एफ आय आर दाखल आहे. तुमच्यासारखे लोक म्हणतायत, पत्रकार लोक म्हणतायत तुमच्यावरती एफ आय आर दाखल आहे, चौकशी सुरू आहे. गावातील मंडळी मला येऊन सांगताय की तुमच्यावरती एफ आय आर दाखल आहे असं सांगत आहे.